INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रातील पूर्व पश्चिम येथील मुख्य रस्त्यांवर पडलेले खड्डे येत्या 7 दिवसात न बुजवल्यास युवासेना स्वखर्चाने खड्डे बुजवणार. युवासेना कल्याण लोकसभा समन्वयक स्वप्नील जावीर यांचा अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला निवेदनाद्वारे इशारा. अंबरनाथ शहरातील पूर्व पश्चिम भागातील अनेक मुख्य रस्त्यांवर मोठे मोठे खड्डे पडले असून सदर खड्ड्यांमुळे आतापर्यंत अनेक बाईकस्वार तथा रिक्षांचे अपघात होऊन असंख्य लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्याच अनुषंगाने शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच युवासेना कल्याण लोकसभा निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या प्रमुख नेतृत्वात युवासेनेच्या माध्यमातून युवासेनेचे कल्याण लोकसभा समन्वयक स्वप्नील जावीर यांच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आले असून सदर निवेदनाअंतर्गत येत्या 7 दिवसात नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून पालिका प्रशासनातर्फे सदर रस्त्यांवरील खड्डे न बुजवल्यास युवासेनेच्या माध्यमातून रस्त्यावरील वाहतूक रोखीत स्वखर्चाने खड्डे बुजवण्यात येतील. तसेच सदर प्रसंगी उद्भवणाऱ्या कायदा व सुव्यवस्था प्रश्नाबाबत पालिका प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील असा इशारा पालिका प्रशासनाला सदर निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सदर प्रसंगी युवासेना शहर अधिकारी स्वप्नील भामरे, युवासेना अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष गणेश ऐवळे, युवासेना उपशहर अध्यक्ष देव यादव, युवासेना विभाग प्रमुख ॲडव्होकेट अमोल वाजे तसेच युवासेनेचे प्रवीण शितोळे, वैभव शितोळे, वैभव डावरे, स्नेहल कांबळे तथा अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, India Times news.
आज Shiv Sena Ambernath शहर शाखा, शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आदेशाने आम्ही आज युवासेना अंबरनाथ शहर शाखेतर्फे माननीय श्री डेप्युटी CEO साहेब अंबरनाथ नगरपालिकेचे त्यांना पत्र दिलेलं आहे की अंबरनाथ पूर्व व पश्चिम येथील मुख्य रस्त्यांवर जे जे मोठे खड्डे झालेले आहेत, त्या खड्ड्यांमुळे वाढते होणारे अपघात, हे अपघात रोखण्यासाठी आणि याच्यावर प्रमुख उपाययोजना होण्यासाठी, लवकरात लवकर उपाययोजना होण्यासाठी आम्ही हे पत्र दिलेलं आहे नगरपालिकेला. जर एका आठवड्यात सगळे खड्डे भरले गेले नाही तर अंबरनाथ युवासेनेतर्फे हे सर्व खड्डे स्वतःच्या स्वखर्चाने सर्व आम्ही पदाधिकारी, युवा सैनिक, शिवसैनिक मिळून आम्ही स्वतः भरणार आहोत आणि पूर्ण वाहतूक बंद करून आम्ही ते खड्डे भरणार आहोत. याला पूर्णपणे जबाबदार अंबरनाथ नगरपालिका, अंबरनाथ नगरपालिका प्रशासन राहील तर एका आठवड्यात हे जर खड्डे भरले गेले नाही तर.